मित्रांनो नमस्कार. बघा, आजचा टॉपिक आहे आपला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक. परंतु मित्रांनो, हे तीन वर्षासाठीचा फरक आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दोन वर्षाचा जो फरक आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील दोन वर्षाचा फरक काय असतो याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी अगोदर तो व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला हे समजेल आणि सोपं जाईल. बघा मित्रांनो, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील जो फरक असतो तो दोन वर्षासाठी विचारतात किंवा तीन वर्षासाठी विचारतात. तर आपण आज बघतोय तीन वर्षासाठी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक काय आहे. आपणा सर्वांचं मी अनंता माठे अनंत अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर खूप खूप स्वागत करतो आहे. आणि आजचा टॉपिक आपण बघतोय सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील तीन वर्षातील फरक काय असतो. बघा मित्रांनो, दोन वर्षाचा जर समजा दर असेल आणि सरळ व्याज हे तीन वर्षाचा दोन टक्क्यांना सहा टक्के होणार, दर दोनच टक्के आहे तर चक्रवाढ व्याज हे सहा पॉईंट बारा टक्के होणार आहे. मित्रांनो, या दोघांतील आपल्याला फरक विचारतात, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. जर समजा व्याज दर हा दोन टक्के असेल तर तीन वर्षासाठी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक किती राहील, किती टक्के राहील हे आपल्याला विचारतात. म्हणजे असं विचारतात झिरो पॉईंट बारा टक्के हे आपलं उत्तर असला पाहिजे. असंच बघा मित्रांनो, समजा दहा टक्के व्याजदर आहे तर दहा टक्के व्याज दरानं तीन वर्षाचा सरळ व्याज आहे तीस टक्के होणार. दहा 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 म्हणजे तीस, तीस, तीन वर्षाचा तीस टक्के करेक्ट आहे. परंतु त्याचं चक्रवाढ व्याज आहे तेहतीस पॉईंट दहा टक्के होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला विचारतात सरळ व्याज दहा टक्के दरानं तीन वर्षाचं यातील फरक किती आहे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज, तर यातील फरक आहे तीन पॉईंट दहा टक्के. यस, तीन पॉईंट दहा टक्के जर दहा टक्के दर असेल तर चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज तीन वर्षातील फरक हा तीन पॉईंट दहा टक्क्याचा असेल. यस मित्रांनो, अशा प्रकारे हा सर्व चार्ट चार्ट आहे. या चार्टमध्ये तुम्ही सर्व दर दिलेले आहेत, दोन टक्के, तीन टक्के असं पंचवीस तीस टक्क्यापर्यंत सर्व महत्वाचे जे रेट आहेत, दर आहेत ते सर्व घेतले. आणि गणितामध्ये तुम्हाला प्रश्न विचारलाच या या टॉपिकवर तर या दराव्यतिरिक्त काही विचारत नाहीत असा या अभ्यासाने तुम्हाला सांगतोय. तर बघा मित्रांनो, यातील हे सर्व तुम्हाला समजलं असेल की हा चार्ट आहे, याचा व्यवस्थित अभ्यास करा, स्क्रीनशॉट काढा आणि हे तुमच्या संग्रही ठेवा, तुमच्यासाठी कामात राहील. पेपरला नक्कीच एक किंवा दोन प्रश्न असणार आहे. मित्रांनो, आता हे चक्रवाढ व्याज आलं कसं, हे चक्रवाढ व्याज आलं कसं हे तुम्हाला मी समजून सांगतोय. बघा मित्रांनो, आपण एक्झाम्पल घेतोय चार टक्क्यांनी, चार टक्क्याचं एक्झाम्पल घेतलंय मी, रँडमली कोणते पण घेतलंय. तर चार टक्क्यांनी जर समजा मला व्याजदर काढायचा आहे, चक्रवाढ व्याज काढायचं, चक्रवाढ व्याज, तर ते कसं काढायचं बघा मित्रांनो. तीन वर्ष असतात, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष, तीन वर्ष. त्यातलं बघा पहिलं वर्ष चार टक्के व्याजदर आहे, चार टक्के व्याजदर आहे, चार टक्के व्याजदर आहे. ओके मित्रांनो, पहिल्या वर्षी आपल्याला कशा या चार टक्क्यावर व्याज लागणार नाही म्हणून चार टक्के जसे तसे चार टक्के येणार. दुसऱ्या वर्षी मात्र हे चार टक्के आहेत जसे तसे, परंतु या चार टक्क्याचं व्याज लागणार चार टक्के, या चार टक्क्याच्या चार टक्के झिरो पॉईंट सोळा.
झिरो पॉईंट सोळा टक्के. म्हणजे मित्रांनो हे चार पॉईंट सोळा टक्के झाले. परंतु आता तिसऱ्या वेळेला तिसऱ्या वर्षी काय होणार? तिसऱ्या वर्षी हे चार टक्के जसे तसे असणार, या चार टक्क्याचे झिरो पॉईंट सोळा टक्के याच्यामध्ये ऍड होणार आणि पहिल्या वर्षी चार टक्के चार टक्क्याचे झिरो पॉईंट म्हणजे चार टक्के याच्यामध्ये प्लस होणार, ते होणार झिरो पॉईंट सोळा टक्के. मित्रांनो तिसऱ्या वर्षी आपल्याला मिळणार चार पॉईंट बत्तीस टक्के एवढं रिटर्न मिळणार. आणि या तिघांची जर बेरीज केली आपण तर चार आठ बारा आणि हे सोळा पॉईंट सोळा आणि पॉईंट बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस म्हणजे चार टक्के चार पॉईंट सोळा टक्के चार पॉईंट बत्तीस टक्क्याची बेरीज बारा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. बघा मित्रांनो दोन टक्के व्याजदर जर असेल तर दोन टक्के व्याजदर असेल तर याचा तीन वर्षाचा चक्रवाढ व्याज आहे किती होणार आहे? सहा पॉईंट सॉरी चार चार टक्केचं बघितलं आपण, चार टक्क्याचा तीन वर्षाचा व्याजदर बारा टक्के आणि याचं व्याज जे आहे चक्रवाढ व्याज आहे बारा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आहे. हे मी तुम्हाला दाखवलं मित्रांनो, करून दाखवलं कसं करायचंय. ओके, आता मित्रांनो एक रॅन्डम पुन्हा मी दोन टक्के घेतोय. या दोन टक्क्यानं तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज कसं निघतंय बघूयात आपण. तर हे दोन टक्के आहे पहिल्या वर्षी, पहिल्या वर्षी दोन टक्के तसंच राहणार आहे. दुसऱ्या वर्षी मित्रांनो दुसऱ्या वर्षी ह्या दोन टक्क्याला दोन टक्के कायम असणार आहेत, परंतु या दोन टक्क्याचे झिरो दोन टक्क्याचे दोन टक्के म्हणजे झिरो पॉईंट झिरो चार टक्के याच्यामध्ये ऍड होतील, म्हणजे हे दोन पॉईंट झिरो चार टक्के एवढे होतील. तिसऱ्या वर्षी हे दोन टक्के कायम असणार आहेत, परंतु या दोन टक्क्याचे झिरो पॉईंट झिरो चार दोन टक्के म्हणजे झिरो पॉईंट झिरो चार टक्के आणि या पहिल्या वर्षीच्या दोन टक्क्याचे झिरो पॉईंट झिरो चार टक्के हे याच्यामध्ये ऍड होतील, म्हणजे दोन पॉईंट झिरो चार टक्के दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी दोन पॉईंट झिरो आठ टक्के. मित्रांनो या तिघांची बेरीज केली असता आपल्याला दोन पॉईंट बारा टक्के हे उत्तर मिळणार, म्हणजे चक्रवाढ व्याज मिळणार. दोन टक्के व्याज दरानं तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज सहा पॉईंट किती सहा पॉईंट बारा. येस, तर बघा मित्रांनो दोन आपण दोन टक्के बघतोय, दोन टक्के तर दोन दोन चार सहा, येस बेरीज चुकतो आपण, तर सहा पॉईंट बारा सहा पॉईंट बारा टक्के करेक्ट, सहा पॉईंट बारा टक्के. तर विद्यार्थी मित्रांनो एक्झामिनेशन मध्ये परीक्षेमध्ये आपल्याला डायरेक्ट याच्यातील फरक पण विचारतात, एखाद्या वेळेला एवढ्या टक्के दरानं याचा चक्रवाढ व्याज काढा हे पण विचारतात. तर मित्रांनो हा चार्ट तुमची खूप चांगली मेहनत वाचवू शकतो, त्याच्यामुळे याला काळजी याचा काळजीपूर्वक अभ्यास करा, काळजीपूर्वक या चार्टचा आधार घेऊन गणित सोडवायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा हा चार्ट नक्कीच चांगला ध्यानात बसेल. येस विद्यार्थी मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन घेऊन येतोय तुमच्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.